विश्रामबाग शिक्षण संस्था वारणाली शाळा सांगली येथे सत्कार समारंभ व प्रशस्तीपत्रक वितरण सोहळा संपन्न झाला. गुरु गुरुवर्य डॉक्टर टी डी लाड शिक्षण संकुल, चाणक्य चौक, सांगली येथे विश्रामबाग शिक्षण संस्थेचे वारणाली शाळेच्या वतीने श्री विकास अनिल जाधव यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाच्या शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आले. यावेळी प्राथमिक विद्यालय वारणालीचा संस्कार सचिन इंगोले या विद्यार्थी पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत अडतीसावा क्रमांक आल्याने श्री विकास जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व प्राथमिक विद्यालय वारणालीचा आयुष लखन सावंत यांनी पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत दोनशे शेहेचाळीस गुण प्राप्त केल्याबद्दल त्याचा सत्कार व श्री राकेश जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. याचबरोबर व्यवसाय शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांचे प्रशस्तीपत्रक वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. हा सोहळा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री प्रताप लाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. उपस्थितांचे स्वागत आणि परिचय शाळा अधीक्षिका व संस्थेच्या संचालिका सौ डॉक्टर संगीता लाड मॅडम यांनी केले. श्री विकास जाधव यांनी माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राथमिक शिक्षिक प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सौ सरगर मॅडम यांनी केले. तसेच आभार मा माध्यमिक विभागाच्या सहकारी शिक शिक्षिका सौ कदम मॅडम यांनी केले. विद्यार्थी, पालक, शिक्षक व मुख्याध्यापक यांच्या समवेत हा सोहळा आनंदित पार पडला. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.